गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. बोला gopal krishna भगवान की जय. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणाची सुरुवात करूया. आता थोड्याच दिवसामध्ये कृष्ण जन्माष्टमीचे दिवस चालू होणार आहेत. कृष्ण जन्म होणार आहे आणि हे दिवस जेव्हा जवळ येतात ना, तेव्हा परिपूर्ण मानवजातीला हा आनंदाचा क्षण आहे. कारण साक्षात कृष्ण भगवान कृष्णांचा जन्म झालेला आहे आणि हा जन्मदिवस आहे ना, प्रत्येकाच्या जीवनातून अहंकार काढून टाकल्याशिवाय राहणार नाही. बघा, पण आता आपण पाहूया की कृष्ण जन्माष्टमी ही का साजरी केली जाते. बघा, त्याचं उत्तर आहे ना. आणि कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण कोणता संकल्प करायला हवा याचं पूर्ण परिपूर्ण निरूपण आणि हे श्रवण आपल्याला आज करायचं आहे. कंसाच्या क्रूरतेमधून पृथ्वीला मुक्त करण्यासाठी परमेश्वरानं अवतार घेतला ना, या मान्यतेनुसार दरवर्षी भाद्रपदाच्या कृष्ण पक्षातील बघा या अष्टमीला कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो ना. बघा, हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाला विष्णूचा अवतार असं मानलं जातं, त्यामुळंच या सणाला विशेष असं महत्त्व आहे. जिथे श्रीकृष्णाचं नाम येतं ना, त्या नावामध्ये प्रेम आहे. ते नाम आहे ना एवढं सुंदर आणि एवढं नाजूक आणि सोजूक आहे ना, त्या नावामध्ये एवढं प्रेम निर्माण होतं ना, तर तुटलेली नातीसुद्धा जुळून जातात. समर्थांनी सांगितलेलं आहे, या कृष्ण जन्माष्टमीचा हा संकल्प आहे ना, तो एवढा मोठा आहे ना की आपल्या जवळून तुटलेली जी काही नाती असतात, बहीण भावाचं नातं असो, मित्राचं नातं असो किंवा पती पत्नीचं नातं असो, इतर अनेक कोणती पारिवारिक नाती असोत, पण जर ती जर आपल्याला वाटत असतील की परत जुळून आपल्याजवळ यावी ना, तर बघा, इथे श्रीकृष्ण स्वारींची एक पूजा आहे, कारण ही पूजा आहे ना भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी सर्व लोकांनी त्यांच्या श्रद्धेनुसार हे व्रत विशेष पूजा करावी. बघा, आणि त्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत आणि घरात उपस्थित असलेल्या देवाच्या मूर्तीची धूप लावून पूजा करावी, देवाला फुलं अर्पण करावी, चंदन लावावा आणि भगवान श्रीकृष्णाला दूध, दही, लोणी यांची विशेष आवड आहे, म्हणून त्याचा प्रसाद आहे ना तो बनवून देवाला अर्पण करावा, तो प्रसाद सर्वांना द्यावा. जो मनुष्य हे सर्व काही करेल ना त्याची नाती कधीच विखुरली जाणार नाही. त्याच्या नात्यामध्ये एवढा सुगंध निर्माण होईल ना, त्यांचं कुटुंब प्रेमामध्ये भरून जाईल. कारण जेव्हा राधाकृष्णाचं नाम घेतलं जातं ना तेव्हा प्रेमाचं प्रतीक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं ना. समर्थांनी सांगितलेलं आहे, जे कुटुंब आहे ज्यांना आपला संसार सुखाचा ठेवायचा आहे, कधीच आपल्या संसारामध्ये दुरावा निर्माण करायचा नसेल ना, तर हा संकल्प प्राप्ती आहे ना तुमचं नक्कीच स्वप्न पूर्ण करणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जी नाती तुटलेली असतील ती सुद्धा तुमच्या जवळ येणार आहेत. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, श्रीकृष्ण जन्माष्टमी काय सांगते या मनुष्याला की तुझ्याकडचा जो अहंकार आहे ना तो अहंकार जोपर्यंत तू बाजूला सावरत नाही ना तोपर्यंत तुला प्रेमरूपी श्रीकृष्ण नगरी दिसेल का? कधीच दिसणार नाही. पण जर तुमच्या हातून जर चुका घडल्या असतील, जर कळत नकळत काही गोष्टी तुमच्याकडून अनावधानाने घडल्या असतील ना, तर सर्वात मोठी संकल्प प्राप्ती आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे, या कलियुगामध्ये प्रत्येक आईवडिलांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की भगवंताचा जेव्हा जन्म होतो ना तेव्हा सर्वत्र जगामध्ये अशी जागा नाही तिथे प्रेम निर्माण होत असतो. पण जेव्हा या मानवजातीचा जन्म होतो तेव्हा हा मानव आहे ना, नव्हे नव्हे तर या मुलाचे आईबाप आहेत ते बघा मोठा केक आणत असतात आणि तो केक आणून बघा मोठ्या तलवारीने कापतात, मोठ्या चाकूने कापतात. कारण का? कारण यांच्या मुलाचा जन्मदिवस आहे. पण हा जन्मदिवस जर तुम्ही हा केक जर बघा जिथे त्या मेणबत्त्या असतात त्यांना विझवतो, म्हणजेच प्रकाश असलेला आहे ना तो अंधकार निर्माण करत असतो. तर याच्या जीवनामध्ये जर प्रकाश निर्माण होईल का?
जो निर्माण झालेला प्रकाश विझवण्याचा प्रयत्न करतो ना, त्याच्या जीवनामध्ये सामर्थ्य राहील का? म्हणून प्रत्येक आईवडिलांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आपण कसे वागतो ना त्याच्यावर आपली मुलं कशी वागतील हे ठरत असतात. म्हणून आपल्या मुलांचे बड्डे असतील किंवा जन्मदिवस असेल ना, घरामध्येच साजरे करा. आपल्या मित्रांमध्ये त्यांना सेलिब्रेशन करण्यासाठी पाठवू नका. कारण जेव्हा हा मुलगा बाहेर जातो ना तेव्हा व्यसनाधीन होत असतो आणि हा व्यसनाधीन आहे ना, ही दारू आहे, ही दारू आहे, वेगवेगळ्या नशा आहेत, या केल्यामुळं अहंकार वाढत जातो आणि हा अहंकार एक दिवस आहे ना तो आई बापाला घराच्या बाहेर काढत असतो. आणि मग आपणच बघा इतरांना सांगत सुटतो की माझ्या मुलानं मला घराबाहेर काढलं, पण वेळेच्या अगोदरच त्याच्यावर जे काही काही गोष्टी आहेत ना त्याच्यावर वचप ठेवला असता, त्याच्यावर संस्कार जर केले असते ना तर ही वेळ आली असती का? कधीच आली नसती. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, ही कृष्ण जन्माष्टमी या मनुष्याला एकच गोष्ट सांगते की या जगामध्ये जर प्रेम निर्माण करायचं असेल ना, कुटुंबामध्ये समाधान निर्माण करायचं असेल तर आपल्या मुलांना संस्कार देणं हे खूप गरजेचं आहे. ज्याप्रमाणे एखादा मनुष्य पाण्याशिवाय जगू शकत नाही, त्याप्रमाणे आपली मुलं आहेत ना संस्काराशिवाय कधीच जगू शकत नाही. हे प्रत्येक आईवडिलांना जेव्हा समजेल ना तेव्हा खरी कृष्ण जन्माष्टमी होईल. म्हणून हा संकल्प आहे ना, बघा आपल्या मुलांना सुद्धा पिवळे कपडे घाला त्या दिवशी, ज्या दिवशी कृष्ण जन्माष्टमी आहे ना त्या दिवशी पिवळे कपडे आहेत ना, बघा ब्रह्ममुहूर्तावर उठा, ब्रह्ममुहूर्तावर उपासना करा. बघा तुमच्या जीवनाचं सार आहे ना, जी काही तुम्ही स्वप्न पाहिलेली होती ना ती सत्यामध्ये उतरणार म्हणजे उतरणारच. कारण का? कारण हा भगवंत आहे ना, जो भगवंताचं नाम घेतो ना ते कधीच वाया जात नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे. आता आपण पाहूया नक्की कृष्णाचा जन्म का झाला आणि श्रीकृष्णांना जन्म का घ्यावा लागला. बघा, द्वापार युगामध्ये पृथ्वीवर राक्षसांचा अत्याचार वाढतच होते आणि तेव्हा पृथ्वी मातेनं गायीचं रूप धारण केलं आणि ती ब्रह्मा विष्णू बघा या दोघांकडे जाते आणि ब्रह्मा विष्णूला पृथ्वीवर राक्षसांकडून होत असलेला हा अन्याय आहे ना, हा अत्याचार आहे, याविषयी सांगू लागते.
तेव्हा ब्रह्मा हे विष्णूंना सांगतात, हे प्रभू, या पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपला 8वा अवतार धारण करण्याची आता वेळ आली आहे. तेव्हा विष्णू म्हणतात, ठीक आहे ब्रह्मदेव, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि राक्षसांपासून तिचं रक्षण करण्यासाठी मी मानव रूपामध्ये जन्म घेईल. भोजवंशी राजा उग्रसेन, बघा हे मथुरेचे राजा होते ना, त्यांच्या मुलाचं नाव काय होतं बरं? त्यांच्या मुलाचं नाव होतं कंस. आता या कंसाबद्दल काय सांगावं ते सर्वांना माहीत आहे. पण हा गोकुळ अष्टमीचा ही कृष्ण जन्माष्टमी आहे ना, ही कृष्ण जन्माष्टमी म्हटली की ही जोपर्यंत आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा सांगत नाही तोपर्यंत ते निरूपणसुद्धा परिपूर्ण होत नाही. म्हणून हे सांगणं गरजेचं आहे. बघा, भोजवंशी हा राजा उग्रसेन होता ना, तो मथुरेचा राजाच होता ना, त्याच्या मुलाचं नाव होतं कंस. आणि हा कंस होता ना, तो जनतेवर लोकांवर खूप अन्याय करायचा, खूप अत्याचार करायचा. त्याच्या या क्रूर स्वभावामुळं त्यानं त्याचे वडील उग्रसेन यांनासुद्धा बंदी बनवून कारागृहामध्ये डांबून ठेवलं होतं. आणि या कारागृहामध्ये जाताना महाराज उग्रसेन कंसाला एके दिवशी तुझ्या पापाचा घडा नक्की भरेल, तू माझा मुलगा आहे याची मला लाज वाटत आहे, बघा असे म्हणाले होते. आणि सैनिक त्यांना बंदी बनवून कारागृहात घेऊन जातात. बघा, तुम्हाला माहीत झालं असेल की एखाद्या बापाचा मुलगा स्वतःच्या बापाला जेव्हा कारागृहात घेऊन जातो तो मुलगा व्यवस्थित असेल का? तुम्ही विचार करू शकता. आणि ही समर्थ वाणी आहे ना, हे प्रत्येक मनुष्याला हेच शिकवत असते की जो आपल्या आई बापाची इज्जत करतो ना, तो जगामध्ये सर्वात्कृष्ट मानव आहे. तो या विश्वामध्ये देवाचं स्वरूपच आहे ना. आणि हे आपल्याला कोण बनवतं बरं? हे आपल्याला बनवतात समर्थ विचार. बघा, आपल्या घरामध्ये जेव्हापासून भक्तिमार्ग चालू केला आहे ना, तेव्हा आपला एकही असा दिवस जात नाही आपण आपल्या गुरुवर्यांचे चरणस्पर्श करत नाही. आपल्या आईबापांचे चरणस्पर्श करतो ना, पाया पडतो आणि मगच पुढच्या कामाला सुरुवात करतो. पण हा कंस होता ना, त्यानं स्वतःच्या बापाला बंदी बनवलेलं होतं, तर नंतर अधोगती झाल्याशिवाय राहील का? नक्कीच होणार होती ना. आणि मग तो कंस होता ना, तो मथुरेमध्ये राज्य करू लागतो. तेव्हाच कंसाची लहान बहीण असते ना, तिचं नाव असतं देवकी, आणि हिच्या विवाहाची तयारी चालू असते.
देवकी हे मथुरेचं राजा उग्रसेन आहे ना, यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती. आणि तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो, लाडकी बहीण देवकी, उद्या तुझं लग्न होणार आहे आणि तू कायमची इथून निघून जाशील. तुझ्या विना हा राजमहल आहे ना, तो खूप खाली वाटेल मला. तेव्हा देवकी देखील म्हणते की बंधुराज, मला सुद्धा तुझी खूप आठवण येईल. मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदारासोबत होतो. मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडल्यानंतर कंस वासुदेव याला म्हणतो की माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे आणि म्हणून देवकीला मी माझ्या रथावरून स्वतः सोडायला येणार आहे. तेव्हा वासुदेव देखील म्हणतात की ही माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाब आहे. त्यानंतर कंस विवाह संपन्न झाल्यानंतर देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसून सोडायला निघतो. देवकीच्या वडिलांनी तिला सोबत भरपूर धन दिलं होतं, धनधान्य दागिने दिलेले असतात. आणि कंस आणि देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत रथावरून जात असतो. तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसाच्या कानावर पडते. बघा, त्या क्षणी एक वरुण आकाशवाणी होते, कुणीतरी म्हणू लागतं आणि ती कंसाच्या कानावर पडते, हे कंस, ज्या देवकीला तू एवढ्या प्रेम आणि आदरानं तिच्या सासरी सोडण्यासाठी घेऊन जात आहेस ना, तीच तुझ्या मृत्यूचं कारण बनणार आहे. आणि कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला हा आठवा मुलगाच तुझा वध करणार आहे. अशी ही आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होऊन जातो आणि मग तो ठरवतो की मी वासुदेवाचीच हत्या करून टाकतो, जेणेकरून त्याला देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूचं कुठलंही भयच राहणार नाही. कंस वासुदेव याला मारायला लागतो, पण देवकी त्याच्या विनवण्या करते आणि त्याला सांगते की कंस, माझ्या नवऱ्याला मारू नको, मी तुला वचन देते की माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ना, ते मी स्वतः तुझ्या स्वाधीन करून टाकेल, पण माझ्या पतीला मारू नकोस. पण देवकीची गयावया बघून आणि दिलेले आश्वासन बघून कंस वासुदेव याला मारत नाही. पण देवकी आणि वासुदेव यांना दोघांना मथुरेच्या महालामध्ये एका कोठरीमध्ये बंद करून ठेवतो. यावर वासुदेव म्हणतो की देवकी तुझी बहीण आहे, तुझ्यासोबत असं वागू नको, तिच्यासोबत तू असं वागू नकोस, तुला हवं तर मला बंदी बनव. पण कंस दोघांनाही काहीही न ऐकता दोघांना मथुरेच्या कारागृहामध्ये बंदी करून ठेवतो.
तिकडे देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात. व्यथित झालेले देवकी आणि वासुदेवला म्हणते, स्वामी माझ्यामुळे आज तुम्हाला या कारागृहामध्ये बंदी बनून राहावं लागत आहे. मीच तुमच्या जीवनामधील आलेल्या सर्व सुख दुःखांचं संकटाचं कारण आहे. यावर वासुदेव म्हणतात, असं अजिबात म्हणू नकोस, कारण तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हे माझं भाग्य समजतो. कारण तू मला पत्नी म्हणून लाभली ना, याकरता मी मनापासून प्रसन्न आहे. एक दिवस आहे ना असा नक्कीच येणार आहे जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि कंसाच्या पापाचा घडा भरेल. यावर देवकी म्हणते, कंस माझ्या गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांचा वध करेल, अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं बरं? कंस हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा, त्यांना धमकवायचा. देवकीच्या पुत्राला जन्म द्यायची ना त्याला देवकीकडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्यादेखत तिच्या बाळाला मारून टाकत होता. दुराचारी कंसानं एक एक करून देवकीच्या एकूण 7 पुत्रांना तिच्या डोळ्यादेखत मारून टाकलं. वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करत होते की कंसाच्या अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला मार्ग दाखव, आमचे याच्यापासून रक्षण कर. मग काही कालांतरानं देवकीच्या 8व्या पुत्राच्या जन्माची वेळ येते, म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्यावर पहारेकरींना सांगून कडक लक्ष ठेवू लागतो. देवकी आणि वासुदेव हे कंसाच्या कारागृहामध्ये कैद आहेत ही बातमी नंद गावातील वासुदेव यांचे मित्र नंदराजा यांना देखील कानी पडते. मग देवकीच्या 8व्या पुत्राची बघा त्या पुत्राच्या जन्माची वेळ जवळ आलेली असते आणि इकडे नंदराजाची पत्नी यशोदा ही देखील गर्भवती असते. राजा नंद देवकीच्या 8व्या पुत्राला या कंसातून तावडीतून कसं वाचवावं हाच विचार करत असतो. योगायोग असा होतो, जेव्हा देवकी तिच्या 8व्या पुत्राला जन्म देते ना, तेव्हा यशोदा देखील एका मुलीला जन्म देते. हे दुसरं काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णानं रचलेली लीलाच होती ना, ही मायाच होती ना. मग भाद्रपदाच्या या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रामध्ये श्रीकृष्णाचा जन्म होत असतो. श्रीकृष्णानं जन्म घेताच देवकी आणि वासुदेवांना बघा कैद असलेल्या कारागृहामध्ये एक दिव्य प्रकाश निर्माण होत असतो आणि वासुदेव यांच्या समोर साक्षात भगवान विष्णू अवतरतात आणि वासुदेवाला सांगतात, हे वासुदेव, मी एक बालकाचा जन्म घेऊन देवकीच्या गर्भातून जन्म घेतला आहे आणि दुष्ट आणि पापी कंसाचा हा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेत आहे. म्हणून कुठलाही विलंब न करता तू मला नंदकडे गोकुळामध्ये पोचव आणि नंदकडे जन्मलेली कन्या आहे ना ती सोबत आणून कंसाच्या स्वाधीन कर. असं म्हणताच विष्णू अंतर्धाम पावतात आणि मग अचानक वासुदेवाच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात. कारागृहातील दरवाजे त्यांच्यासाठी उघडे होतात आणि सर्व पहारेकरी गाढ निद्रेमध्ये झोपून जातात. देवकी बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेली असते. मग वासुदेव त्या जन्मलेल्या बाळाला एक टोपलीमध्ये ठेवतात आणि ती डोक्यावर टोपली ठेवून भर पावसामध्ये वादळ चालू असताना निघतात. यमुनेला श्रीकृष्णांच्या चरणांचा स्पर्श करायचा होता आणि नक्कीच श्रीकृष्णांच्या चरणांचं तिला दर्शन घ्यायचं होतं, म्हणून यमुनेचं पाणी सुद्धा वर येऊ लागतं. म्हणून वासुदेव बाळाला कसं घेऊन जायचं याबाबतमध्ये चिंतेमध्ये असतात. पण श्रीकृष्णांच्या चरणांचा जेव्हा हा स्पर्श होतो ना तेव्हा यमुना आपले पाणी खाली आणते आणि कृष्णाची ही सर्व आघात लीला पाहून वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतात. मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंदाकडे गोकुळामध्ये पोचतात आणि गोकुळात जाऊन वासुदेव राजा नंदाला सांगतात की मी या बाळाला तुझ्याकडे सोपवत आहे. हाच मोठा झाल्यानंतर अत्याचारी कंसाचा वध करून मथुरावासियांना त्याच्या अत्याचारातून मुक्त करेल. यावर राजा नंद म्हणतात, मित्र वासुदेव, यशोदा आता गाढ झोपेमध्ये आहे. मी लगेच या बाळाला यशोदेच्या शेजारी ठेवून देतो आणि यशोदेने जन्म दिलेल्या या मुलीला तुझ्या स्वाधीन करतो. मग वासुदेव नंद राजाकडून यशोदेचं जन्म दिलेल्या बालिकेला घेऊन पुन्हा मथुरेमध्ये येतात आणि वासुदेवाने कारागृहामध्ये प्रवेश करतात. कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होतात. वासुदेवाच्या हातामध्ये पुन्हा बेड्या येऊ लागतात आणि सर्व पहारेकरींना देखील जाग येऊ लागते. जेव्हा बाळाच्या रडण्याचा आवाज येतो ना तेव्हा पहारेकरी लगेच उठतात आणि कंसाला जाऊन सांगतात. वासुदेव देवकीला सांगतो की देवकीच्या गर्भातून जे आठवे बाळ जन्माला आले आहे ना ते मुलगा नसून मुलगी आहे. हे ऐकून पहारेकरी कंसाला सांगतात की देवकीने पुत्र नव्हे पुत्रीला जन्म दिला आहे. तेव्हा कंसाला वाटतं की त्याच्या भीतीनं देव देखील घाबरले आहेत, त्यांनी जन्मच घेतला नाही, विधीचे विधान बदललं आहे. पण मी कुठलाही धोका पत्करणार नाही. देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या कन्येचा देखील मी वध करून टाकेल. मग कंस देवकीकडे त्या मुलीला हिसकवण्यासाठी जातो.
आणि तेव्हा देवकी कंसाला म्हणते, कंस तुला माझ्या 8व्या पुत्रापासून धोका आहे, ही तर मुलगी आहे, मग हिला का मारत आहेस तू बरं, हिला मारू नकोस. पण कंस देवकीचं काहीच ऐकत नाही. त्या मुलीला देवकीकडून हिसकावतो आणि जमिनीवर फेकू लागतो. पण तेवढ्यामध्ये ती कन्या कंसाच्या हातातून बघा सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचं रूप धारण करते. देवी त्याला म्हणते, कंस मला मारून तुला काय लाभ होणार आहे का? तुला मारणारा तर या पृथ्वीवर जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळामध्ये राजा नंद आणि यशोदाकडे पोचला सुद्धा आहे. एवढं बोलून देवी अंतर्धानामध्ये पावते. हे ऐकून कंस खूप चिडतो. मग कृष्णाला मारण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळामध्ये पाठवतो, पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग मोठा झाल्यानंतर मथुरेत येऊन कंसाचा वध करतो आणि राजा उग्रसेन आणि देवकी मथुरेतील जनता यांची कंसाच्या तावडीतून कायमची सुटका करतो. आता तुम्हाला सर्व मायबापांना समजलेलीच असेल की नक्की ही कृष्ण जन्माष्टमीची कथा काय सांगते. समर्थांनी सांगितलेलं आहे, जो मनुष्य, जो मुलगा आपल्या आईबापाला इज्जत देत नाही ना, त्याच्या जीवनामध्ये अधोगती नक्कीच येणार आहे. कारण का? कारण एक युगाचा अंत झाल्यानंतर दुसऱ्या युगाची सुरुवात होत असते. म्हणून स्वतः श्रीकृष्ण स्वारींनी देखील सांगितलेलं आहे की बोलण्या अगोदर शब्द माणसाच्या ताब्यात असतात, पण बोलल्यानंतर माणूस शब्दांच्या ताब्यात जातो. चूक प्रत्येकाकडून होते, पण काहींना कळत नाही तर काहींना स्वीकारता येत नाहीत. म्हणूनच स्वतःला समजून घेणं हेच जीवनाचं अंतिम खरं ज्ञान आहे ना, हेच जीवनाचं अंतिम सत्य आहे ना. म्हणून अहंकारामध्ये बुडून जाऊ नका, मीपणामध्ये हरवून जाऊ नका. कारण जेव्हा अति होते ना तेव्हा निश्चित माती होत असते. ज्याप्रमाणे ही कंसाच्या अहंकाराची माती झाली ना, त्याप्रमाणे हा मनुष्यदेह आहे. या मनुष्यदेहामध्ये हा राक्षसरूपी रावण भरलेला आहे आणि हा रावण कधी जाईल बरं? जेव्हा श्रीरामरूपी हा श्रीकृष्ण भगवंतरूपी ही प्राण ज्योत आहे ना या हृदयामध्ये बसेल तेव्हाच सर्व ठीक होईल ना. तसं होईल का? नाहीतर हा अहंकार आहे ना माणसाच्या जन्म मृत्यूपर्यंत हा तसाच या हृदयामध्ये असतो. मग तो जाईल कधी? जेव्हा आपण भगवंताचं नामस्मरण करू, दोन वेळची उपासना करू, तेव्हा ते शक्य होईल ना. जे झालं गेलं ते विसरून जावा. आता ही श्रीकृष्ण जन्माष्टमी आली आहे ना, एक संकल्प करा आणि या संकल्पामध्ये तुमच्या जीवनामध्ये जे काही अगोदर घडलं होतं ना ते परमेश्वराला सांगा, हे परमेश्वरा मला माफ कर, माझ्याकडून ज्या चुका झालेल्या होत्या ना त्या सर्व तुमच्या पदरात घ्या आणि मी आजपासून असं जीवन जगणार आहे ना, मी कधीही कोणाला दुःख देणार नाही, कधीही कोणाच्या वाटेला जाणार नाही. माझ्या जीवनाचं सत्य हेच राहील की मी दुसऱ्याच्या जीवनामध्ये समाधान निर्माण करण्याचं काम करेन. आणि स्वतः भगवंतांनी सुद्धा सांगितलेलं आहे, जो दुसऱ्याच्या जीवनामध्ये सुख निर्माण करेल ना, मी त्याच्या जीवनामध्ये त्याच्या दुप्पट सुख निर्माण करत असतो. म्हणून जीवनाचं सत्य एकच आहे, सत्य बोला, सत्य वागा, सत्यवाणी आहे ना, हेच जीवनाचं सार आहे. jay jay raghuvir samarth.